नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहत the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. श्री गणेश मंदिर संस्थान डोंबिवलीच्या माध्यमातून गेली सव्वीस वर्ष शहरात नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी मंदिराचे शताब्दी वर्ष असल्याचे वर्षभर शहरात मंदिराच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम होत आहेत. या वर्षीच्या स्वागत यात्रेत विविध कलाकार मंडळींनी उपस्थित राहत जल्लोष केला. नववर्ष स्वागत यात्रेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रख्यात ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम उपस्थित होते. सकाळी निकम आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गणेशाच्या पालखीच्या खांदा देत शोभायात्रेला प्रारंभ झाला. यावेळी कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, माजी नगरसेवक तथा गणेश मंदिर संस्थेचे माजी अध्यक्ष राहुल दामले, नगरसेवक मंदार हळंबे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, दीपेश म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. शोभायात्रेत हजारोच्या संख्येने तरुणांनी सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा करीत प्रत्येकजण एकमेकांना शुभेच्छा देत होते. महिलांची बाईक रॅली लक्षवेधी होती. शोभायात्रेत महाराष्ट्राची हास्य जत्रा कलाकार मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. त्यांनी या दरम्यान भन्नाट डान्स केला. हास्य जत्रेतील कलाकारांचा तो भन्नाट डान्स पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली. नवीन चित्रपट मराठी नाच गं घुमा याचे प्रमोशन करण्यासाठी आले. चित्ररथ माध्यमातून मार्गदर्शन करताना लोकशाहीचा आधारस्तंभ मतदानाचे महत्त्व, पाणी वाचवा, पर्यावरण, सोशल मीडिया आदी विषयावर प्रकाश टाकण्यात आला. तरुणाईचा उत्साह होता. लेझिम झांज पथकाचा सर्वच तल्लीन झाले होते.
सगळ्यांनाच नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो या ठिकाणी. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं या ठिकाणी जावो. नवीन वर्षामध्ये नवीन नवीन संकल्प लोकांनी करो, तर त्यांचे संकल्प जे आहेत ते, ते पूर्ण हो. त्याचबरोबर ह्या स्वागत यात्रेमध्ये गेले दहा वर्ष मी या ठिकाणी सहभागी होतो आहे. स्वागत यात्रेचं सव्वीसावं वर्ष आहे. मंदिराचं जे आहे गणेश मंदिर देवस्थानचं हे शंभर वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेले आहेत. आणि या स्वागत यात्रेनिमित्त एक संस्कृती, एक परंपरा जी आहे डोंबिवलीची जोपासण्याचं काम जे आहे हे सगळे डोंबिवलीकर जे आहेत ते या ठिकाणी करतात. मतदान ह्या पण स्वागत यात्रेमध्ये जर आपण पाहिलं तर एक जास्तीत जास्त मतदान करा हे आवाहन देखील जे आहे हे लोकांना जे आहे या स्वागत यात्रेनिमित्त करण्यात आलेलं आहे. मलाही नवीन मतदार आणि त्याचबरोबर सगळ्यांना एक आवाहन करायचं आहे की आपण सगळ्यांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जे आहे हे मोठ्या संख्येमध्ये सहभाग घ्यावा, मोठ्या संख्येमध्ये जे आहे या ठिकाणी मतदान करावं. कारण की ही निवडणूक कुठल्या एका व्यक्तीची नाही आहे, एका पक्षाची नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे. देशाला अजून उंचीवरती घेऊन जायचं असेल आपल्याला तर आपल्याला मतदान जे आहे ते त्या ठिकाणी करावं लागेल. विकासाचं राजकारण जे दहा वर्ष आम्ही या ठिकाणी करतो आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश ज्या गतीने पुढे चालला आहे त्याला असंच पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या मतदानाच्या माध्यमाने, या इलेक्शनच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांना करायचं आहे. मग मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी जे आहे ते मोठ्या संख्येमध्ये जे आहे ह्या मतदानाला जे आहे ते आपण उतरलं पाहिजे, जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे आणि आपली लोकशाही जी आहे अजून बळकट जी आहे त्या ठिकाणी केली पाहिजे.
आपणा सर्वांना माहीत आहे की डोंबिवली शहरामध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने गणपती मंदिर संस्थांनी सुरू केलेली ही नववर्ष यात्रा हिंदू संस्कृती जपली गेली पाहिजे यासाठी प्रामुख्याने आज आपण सर्वजण पाहता डोंबिवली शहरातच नाही तर संपूर्ण जगामध्ये आज ही सुरू झालेली आहे. तिची सुरुवात डोंबिवली शहरापासून झालेली आहे. डोंबिवली शहरातील सर्व संस्था असतील, सर्व समाज असतील, हे सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या गुढीपाडवा यात्रेमध्ये सहभागी होत असतात. या पूर्ण यात्रेच्या निमित्ताने लोकशाहीचा येणाऱ्या काळामध्ये निवडणुका जवळ आहेत, त्या निवडणुका जवळ असल्यामुळे सर्वांनी मतदानाचा अधिकार राबवला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वांना या दृष्टिकोनातून प्रचार आणि प्रसार करतो.
Report Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.